Kolhapur जिल्ह्यातील व्यापारी उद्योजकांचे प्रलंबित प्रश्न तसंच या घटकांसमोर नव्यानं निर्माण झालेल्या समस्यांचं निवारण येत्या दोन महिन्यात करण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी आज दिली. Kolhapur Chamber of Commerce and Industries या संस्थेच्या वतीनं आयोजित बैठकीत ते बोलत होते. व्यापार उद्योजकांची मातृसंस्था असणाऱ्या Kolhapur Chamber of Commerce and Industries या संस्थेच्या वतीनं आज आमदार अमल mahadik यांचा सत्कार करण्यात आला. तसंच या निमित्तानं आयोजित बैठकीमध्ये व्यापारी उद्योजकांच्या प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष सुरेश शेटे यांनी बैठकीचा हेतू स्पष्ट केला. त्यानंतर विविध क्षेत्रातील प्रमुखांना आपल्या समस्या मांडण्याची संधी देण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्यानं सर्वच घटकांनी जी एस टी, विजेचे वाढते दर, महापालिकेच्या व्यापारी गाळ्यांचा प्रश्न, उद्योजक व्यापाऱ्यांना त्रासदायक ठरणारी cross subsidy, I T hub, hotels व्यवसायासमोरील अडचणी यासह व्यापारी उद्योजकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांवर चर्चा झाली. यामध्ये राजू पाटील, के पी खोत, प्रताप पाटील, राजेश राठोड, सिद्धार्थ लाटकर, संजीव परीख, अरुण सावंत, भरत ओसवाल, सुभाष जाधव, अमान बागवान यांच्यासह मान्यवरांनी समस्या मांडल्या. त्याची नोंद घेत आमदार अमल mahadik यांनी येत्या दोन महिन्यात विविध घटकांचे प्रश्न मार्गी लावण्यासंबंधी कालबद्ध कार्यक्रम हाती घेतला जाईल असं सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत बैठक घेतली जाईल, तसंच स्थानिक पातळीवरील प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासनाची मदत घेतली जाईल असंही ते म्हणाले. यावेळी जयेश ओसवाल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.